तर आज आपण बनवला आहे मस्त असा भरपूर स्टफिंग असलेला चटपटीत आलू पराठा. पराठा तुम्ही बघू शकता कुठेही फाटलेला नाही आहे. भरपूर अशा ट्रिकसह मस्त चटपटीत आलू पराठा कसा बनवायचा चला बघूया. तर पराठ्याच्या स्टफिंगसाठी जो आपल्याला बटाट्याचं स्टफिंग करायचं आहे तर आलू मसाला बनवायचा आहे, तर त्याचा आपल्याला मसाले बघून घेऊया काय काय लागतं. तर इथे जे आहे ना हे 1 किलो बटाटे बॉईल करून घेतलेत, उकडवून घेतले. आणि एक लक्षात घ्यायचं की बटाटा हा कमी पाण्यामध्ये उकडायचा, जास्त पाणी नाही धरलं पाहिजे, म्हणजे मग आपलं स्टफिंग सुक्कं सुक्कं राहतं, पराठा लाटताना फाटत नाही. हा 1 किलो बटाटा आता मी 5 माणसांसाठी बनवतीये पराठे, त्यामुळे 1 किलो बटाटा घेतलाय. त्यानंतर इथे मसाले बघून घेऊया. हे आहे काळं मीठ. काळ्या मिठाने ना अशी छान चटपटीत चव येते. तुम्हाला काळं मीठ नसेल पाहिजे तर तुम्ही आपलं साधं मीठ वापरलं तरी चालेल. काळं मीठ आहे. हे आहे पावभाजी मसाला. पावभाजी मसाला थोडासा वापराच, कारण खूप छान टेस्ट येते. अगदीच नको आहे तर नाही वापरला तरी चालेल, पण मी वापरतीये 1 चमचा पावभाजी मसाला. त्यानंतर 1 चमचा हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा कस्तुरी मेथी. कस्तुरी मेथीने पण फ्लेवर छान येतो. त्यानंतर हा आहे चाट मसाला आणि ही आहे धना जिरा पावडर आणि थोडीशी आमचूर पावडर. एवढे सगळे मसाले घेतलेत. आता अगदी याच्यातनं तुमच्याकडे फक्त हळद, मीठ, तिखट जरी असेल तरी वापरा, आलू पराठा अगदी छान होतो. आणि जर असेलच मसाले तर नक्की वापरू शकता. काळं मीठ, पावभाजी मसाला, धना जिरा पावडर, हळद, लाल मिरची पावडर, थोडीशी कस्तुरी मेथी, चाट मसाला. आता आपण स्टफिंग करायला घेऊया. आता आपल्याला हा जो बटाटा आहे हा एकदम स्मॅश करून घ्यायचा आहे. तर तुम्ही स्मॅशर वापरा किंवा असा अगदी किसणीने जरी किसून घेतला ना तरी चालेल. मी असं या पद्धतीने त्याला बारीक करून घेते झाऱ्याने. माझं मॅशर आहे पण ते गडबडीमध्ये सापडत नाही, त्यामुळे मी आता याचा वापर करते. अगदी किसणीचा जरी वापर केला तरी चालेल. तर आपण आता सगळा बटाटा आहे ना स्मॅश करून घेऊया, गाठी अगदी व्यवस्थित फोडून घेऊया. अशा पद्धतीने संपूर्ण बटाटा आपला अगदी छान. मी झाऱ्याचा वापर का केला की झारा असा बटाट्यावर दाबला ना तर झाऱ्याच्या साहाय्याने ना एकसारखा बटाटा आपला हे होतो. आता मसाले टाकून घेऊया आपण सगळे. आता मसाल्यांचं प्रमाण तर आपण काढलेलं आहे योग्य, त्यामुळे हे सगळे मसाले आपल्याला एकत्र असे टाकून द्यायचे. त्यामध्ये सोपी पद्धत आहे, पटकन सांगते, म्हणजे अगदी तुम्हाला मुलांच्या डब्याला वगैरे जरी सकाळी द्यायचे ठरले, रात्री वगैरे बटाटा उकडवून ठेवून तरी अगदी पटकन होतं. सगळे मसाले टाकून घेतले आपण. आता थोडासा हिंग टाकून घेऊया. नंतर त्यामध्ये टाकतोय आपण कोथिंबीर, भरपूर अशी कोथिंबीर तुमच्या आवडीनुसार घ्या.
आणि नंतर टाकतोय आपण हे वाटण केलंय मी एक मिरची, लसूण आणि जिरं, हिरवी मिरची, लसूण आणि जिरं याचं वाटण केलेलं आहे, ते टाकून घेतेय. आता सगळा बटाटा आपल्याला छान पद्धतीने एकजीव करायचा आहे. अगदी हाताचा वापर करून जरी केला तरी चालेल. आणि इतका टेस्टी आणि चटपटीत आणि छान आमचूर पावडर वापरली आहे आपण, त्याच्यामुळे ना खूप टेस्टी आणि चटपटीत असा आपला आलू पराठा होतो. आता मी पूर्ण हे सगळं स्टफिंग एकजीव करून घेतेय. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, कमेंट करा आणि छान अशा मस्त मस्त रेसिपी बघत राहा. आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका, कारण तुम्हाला मग माझ्या पुढच्या रेसिपी बघायला मिळतील, त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येत राहील. तर हे बघा, अशा पद्धतीने आलू स्टफिंग आपलं तयार आहे, बटाट्याचा मसाला. आता याला थोडा वेळ रेस्ट करू देऊ आणि आपण आपली पराठ्यासाठी लागणारी कणिक मळून घेऊया. तर कणिक मळायची आता आपल्याला, त्यासाठी कोणते कोणते पीठ घेतलेत मी, हे आहे आपलं गव्हाचं पीठ, 2 मोठ्या वाट्या गव्हाचं पीठ घेतले, 2 मोठ्या वाट्या मैदा घेतलाय सेम वाटी, तीच एक छोटी वाटी बेसन पीठ घेतलं. का बरं की त्याला आहे ना असं बाइंडिंग छान येतं, पराठा फुटण्याची शक्यता कमी असते. जे स्टफिंग बाहेर येतं ना, तर याच्यामुळे ना एक बाइंडिंग छान येतं बेसनामुळे, तर बेसन नक्की घाला यामध्ये. त्यासोबत घेतलं आहे चवीनुसार मीठ आणि थोडासा ओवा. ओवा यासाठी घ्यायचा की अगदीच पराठा थोडासा जास्त जरी खाण्यात गेला तर आपल्याला हेवी वाटत नाही. ओव्यामुळे ना एक मस्त टेस्ट येते आणि पचायला पण छान होतं, कारण आलू पराठा हा थोडासा पोटभर खाल्ल्यानंतर हेवी होतो. आता आपल्याला काय करायचं आहे, हे सगळं मिश्रण आता एकजीव करून घ्यायचं. तुम्ही या पद्धतीने एकदा मला नक्की करून सांगा, कमेंटमध्ये करून बघा आणि किती टेस्टी तुमचे आलू पराठे नेहमीपेक्षा होतात हेही मला एकदा कमेंट करून आलू पराठे बनवल्यानंतर नक्की सांगा. आता सगळी पीठं जी आहेत ना आपली, ती अशी छान एकजीव करून घ्यायची आहे. मैदा, गव्हाचं पीठ, बेसन पीठ आणि ओवा, मीठ. तर तुम्हाला याच्यामध्ये कमी जास्त प्रमाण, तुमच्या घरात किती फॅमिली मेंबर आहेत किंवा तुम्हाला अगदीच नाश्त्याला करायचे 3-4 तरी पण चालेल. आता छान एकजीव हे पीठ करून घेतले. आता आपल्याला यामध्ये वापरायचं आहे थोडंसं मोहन. मोहन का बरं, पराठा असा मस्त खुसखुशीत आणि एकदम छान होतो ना, त्यामुळे थोडंसं 2 चमचे तेल मी गरम करून घेतलेलं होतं. हे मोहन आपल्याला ओतून घ्यायचं आहे. अगदीच मोहन नसेल वापरत, गार तेल जरी वापरलं तरी चालेल. आता छान असं एकजीव करून आपण पुरणपोळीला कशा पद्धतीने पीठ मळतो, म्हणजे जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही बरं का, कारण जास्त घट्ट जर मळलं ना पीठ आपण तर आपल्याला दाब देऊन लाटावं लागेल आणि त्यामुळे आपलं स्टफिंग बाहेर येऊ शकतं. तर मग आपल्याला एकदम असं स्मूथ पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला पाणी घालून.
तर हे बघा, बघू शकता तुम्ही, अगदी छान पद्धतीने कुठलंही कोरडं पीठ वगैरे न लावता आपला डो भिजून तयार आहे मस्त असा. हे बघा, आता याला एक 10च मिनटं फक्त रेस्ट करू देऊ आणि छान छान आपले पराठे लाटायला घेऊ. तर पीठ छान आपलं मुरलं आहे 10 मिनटानंतर. तर साधारण आपण चपातीला घेतो ना एवढा उंडा घ्यायचा पिठाचा आणि व्यवस्थित असा लाटून घ्यायचा. आता तुम्ही मोदकाप्रमाणे हातावर पारी भरली तरी चालेल, मी असं तुम्हाला लाटून स्टफिंग भरून दाखवते. या साईडनी मग आपल्याला हवं तेवढं, म्हणजे तरी 2 चमचे आपले छोटे चमचे असतात ना, तेवढे 2 चमचे स्टफिंग आपल्याला यामध्ये घ्यायचं आहे. काय होतं मैत्रिणींनो, पराठा आपल्याला आवडतो सगळ्यांना, पण झंझट असते आणि 90% ज्या आपल्या बहिणी करतात तर तो पराठा आहे ना फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे सगळं स्टफिंग बाहेर येतं आणि स्टफिंग बाहेर आलं ना मग ते वैतागतात आणि नकोच ती झंझट म्हणून आलू पराठा आवडत असतानाही खाण्याचं टाळतात. किंवा मग आपण बाहेर गेलो तर कुठे गाडीवर वगैरे, हातगाडीवर जे बाहेर पराठ्याची गाडी असते किंवा हॉटेलमध्ये मग आपण खातो. तर अगदी तुम्हाला बाहेर नाही, घरीसुद्धा छान असे हॉटेलप्रमाणे पराठे होतात, चटपटीत छान. फक्त काही टिप्स लक्षात ठेवायच्या असतात. आणि या पद्धतीने आता आपला उंडा भरून झाला आणि आपल्याला हातानेच आता ही लाटी जी आहे स्टफिंग भरलेली ती हातानेच आहे ना आपल्याला जेवढं मोठी करता येईल, कारण छोट्या उंड्यावर जर आपण लाटणं ठेवलं तर बटाटा आहे आणि तो पाणी सोडण्याची शक्यता असतो, त्यामुळे तो बाहेरच येतो. त्यामुळे थोडीशी लाटी हाताने अशी चपटी करून घ्या आणि मग हळूवार हाताने जसं आपण पुरणपोळी लाटतो ना तर त्याप्रमाणे लाटून घ्या. आता थोड्याशा कडा चिरतातच बरं का, अगदीच चपातीसारखी मऊ कड येत नाही आलू पराठ्याची, तर थोडासा जाडसरच ठेवायचा. तवा तापलाय, तेल, बटर, तूप तुम्हाला जे आवडतं ते मस्त असं सोडून घ्या. आणि आलू पराठा खाताना डाएट बेडचा विचार अजिबात करू नका. डाएटवर आहे किंवा वजन कमी करायचं आहे तर आलू पराठा ही गोष्ट अशी आहे ना की डाएटचा विचार सोडून खायचा असतो आणि खूप छान लागतो, खूप मस्त. मग तुम्ही पुदिन्याची चटणी किंवा लिंबाचं लोणचं किंवा अगदी दही किंवा अगदीच टोमॅटो केचप बरोबर जरी खाल्ला तरी पण छान असा होतो. आता एक पराठा आपला भाजून झाला आहे, तुम्हाला दुसरा पराठा लाटून दाखवते. आणि एकदम हलक्या हाताने, आणि मी कोरडं पीठ म्हणून मैदा घेतला आहे बरं का, तुम्हाला गव्हाचं घ्यायचं ना तुम्ही गव्हाचं वापरलं तरी चालेल किंवा मैदा वापरा, मैद्याने आहे ना फुटण्याची शक्यता फार कमी असते. असं छान पद्धतीने पराठा लाटून घेते. अगदीच किंचित स्टफिंग बाहेर येऊ शकतं, एवढं काही नाही त्याच्यामध्ये बरं का. आपल्याला काय त्याचा पुरस्कार नाही जिंकायचा का, आपल्याला फक्त आपल्या मुलांना आणि आपल्या घरच्यांना छान पौष्टिक सात्विक आपल्या हाताचं खायला घालायचं, एवढीच गोष्ट महत्त्वाची असते. अगदी थोडासा बटाटा बाहेर आला तरी काही हरकत नाही. तर आपला पराठा हा चवीला अत्यंत सुंदर होतो.
अशा पद्धतीने मी दुसराही लाटून घेतला. बघताय तुम्ही, फाटला नाही आहे, चिरला नाही आहे कुठे. छान पद्धतीने मध्यम लाटून घ्यायचा, चपातीपेक्षा थोडा जाड, चपाती एवढा पातळ नाही करायचा, चपातीपेक्षा थोडा जाड म्हणजे साधारण पुरणपोळी कशी असते त्याप्रमाणे लाटून घ्यायचा. अत्यंत सुंदर होतात आणि घरामध्ये आपण पोटभर मुलांना डब्यालाही देऊ शकतो, पोटभर खाऊ शकतो. आता दुसराही पराठा तुम्हाला या पद्धतीने भाजून दाखवते. फक्त काय करा, छान असा खालनं एक साईडनी शेकल्याशिवाय पलटू नका. जर असा लगेच तुम्ही पलटवलं ना तर मग तो तुटण्याची शक्यता असते. त्यामुळे एकदा खालची साईड छान भाजून झाली ना तर बघू शकता पराठा छान फुगलाय. मी आता सध्या तेल सोडून घेते आहे. मग त्यानंतर मुलांना हवं तसं चीज किसून किंवा बटर लावून तुम्ही देऊ शकता. मी आता तेल लावून भाजतीये, तुम्ही तूप वगैरे लावून भाजा. मस्त असं मक्खन असेल घरामध्ये, चीज असेल, बटर असेल, त्याबरोबर गरमागरम पराठ्याचा आनंद घेऊ शकता. तर झाला आहे आपला दुसरा पण पराठा भाजून. हे बघा, मस्त असा क्रिस्पी भाजला आहे छान. आता तुम्हाला मी सर्व करून दाखवते.
तर आलू पराठा बनवून तयार आहे. मस्त दिसतोय ना, कुठेही फाटला नाही आहे, कुठेही स्टफिंग बाहेर आलेलं नाही आहे. अहो मग वाट कशाची बघतात, चला मग पटकन मस्त थंडगार दह्यासोबत पुदिन्याची चटणी, लिंबाचं लोणचं किंवा टोमॅटो सॉस जे काय घरामध्ये अवेलेबल आहे त्याच्याबरोबर गरमागरम थोडासा बटरचा तुकडा किंवा मक्खन टाकून खायला घ्या. आणि मस्त आलू पराठा कसा झाला आहे हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मस्त खा, स्वस्त राहा. तोपर्यंत तुम्हाला सर्वांना हॅप्पी कुकिंग.